बाबा बाबा पूर्ण जाम आहे सगळा. तर नमस्कार मित्रांनो, Aniket waskar या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज चालून आम्ही मुंबईला गणपती दर्शन बघू, गेल्यावर दाखवता तुम्हाला. गाडी तर काढली आमची, आता इथं फाटक लागलाय, आता दहा पंधरा मिनिटं जातील इथंच. चालून लालबागला वाजलं साडे अकरा. आता आम्ही निघलो, जाऊ आता गेल्यावर दाखवता तुम्हाला कुठचं कुठचं गणपती बघता होते. तर मित्रांनो एकदाशी पोहोचलो मुंबईला. अटल सेतूशी जवळजवळ वीस वीस मिनिटांना आलो आम्ही मुंबईला. बघू आता गणपती पहिला कुठचा बघता होतं, तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला पण. एकदाशी पोहोचलो, पार्किंग गवसता गवसता दमलो, म्हणजे पार्किंग गवली नाही. लास्टला तीनशे भरलं, पण हे पार्किंगला लावली गाडी आम्ही. चला आता बघू कुठचा देव कोणला. पहिलाच गणपती काला चौकी, काला चौकीचा राजा. आणि पाणी आलाय, सगळा वाटोळा झालाय पण वाटते आता.
तुमच्या काय फरमाईशी आमच्यानंतर इतक्या पोहोचत नाहीये, पण आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमचे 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 बाप्पानी गणपती आणला.
यो काला चौकीचा राजा.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. असा टुकमुकू बघतोय चांगला, आमचे बाप्पानी गणपती आणला, आमचे बाप्पानी गणपती आणला, आमचे बाप्पानी गणपती आणला, आमचे बाप्पानी गणपती आणला, आमचे बाप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. असा टुकमुकू बघतोय चांगला.
आता आलोय चिंचपोकळीचा चिंतामणी बघायला. बघू मित्रांनो, ही लाईन आहे डायरेक्ट देवाचे पायशी जाईल नाही आहे मुख दर्शनाची. आता जास्त नाही टाइम लागला, जवळजवळ एक तास दीड तास लागल आम्हाला. दीड तासान आमचा होईल दर्शन. बघू. फायनली पोचलो चिंचपोकळीचा चिंतामणी.
गांधीजी इकडे आलाय, काही रस्ता इस्ता चुकलाय माहिती नाही. आजचा राजा म्हणजे व्ही आय पी लोकांचा आहे तो, दुसरे कोणाला आसरा नाही करीत. कुत्र्यावर का हकलतात दुसरे लोकांना. बघू शकता माणसा बघा कुत्र्यावर का हकलतात, ज्याची ओळख त्याला घेता मग आतमध्ये. राजाचा डेकोरेशन, माधुरी हत्ती चा डेकोरेशन केला आहे बघू शकता. का मित्रांनो, सगळ्या लाईनी चुकवत आलो, मधी मधींची गर्दी बघू. जवळजवळ आमचा दोन तास वाचलं.
गणपती माझा.
राजा मित्रांनो, यो आहे तेजुकाया, परलचा मोरेश्वर, परलचा राजा. बघू शकता मित्रांनो राम मंदिर आतमध्ये मूर्ती पण आहे. बघा दाखवतोय तुम्हाला राम मंदिर.
माझ्या पाया साईल्या गार ग, पाया साईल्या गार मागतान सोनियाचा हार. माझ्या पाया साईल्या गार ग, पाया साईल्या गार मागतान सोनियाचा हार. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. माझा पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, पुरवलाय बायांचा कशावरी थांबल्या. बायानो काल तुम्ही रुसल्या, बायानो काल तुम्ही रुसल्या. आई माऊली, बाळ गणेश मंडळाने सोन्याचा हार दिला.
मोटार मागतान मोटार.
आई माऊली, कंची मोटार.
थार मागतान थार.
आई माऊली, हे काळा चौकीवाले बीएमडब्ल्यू मागतात, बीएमडब्ल्यू.
मग बीएमडब्ल्यू मागतान बीएमडब्ल्यू.
बघा मुख दर्शनाची कधी धावतान चोरले सारखी. या बा या पा काय कधी लय वाईट आलाय, सगळा पॅक झाला या. बाबा बाबा पूर्ण जाम आहे सगळा, पूर्ण रोड जाम आहे इथं. आवरी लोक आहेत तिथं. मुख दर्शन म्हणून घ्यावाला तीन तीन चार तास लागतील. आवरी गर्दी बघून दर्शन गेलोच नाही, कॅन्सल. आता इकडे आहे काला चौकीचा महागणपती, तिथं चाललो. इथं बोलतो पाच तास लागतील, मग काय जाऊ शकत नाही आम्ही. तरी आता दर्शन नाही होय. आणि गर्दी बघा, आता गर्दीत दाखवायला लागल. आवरी आवऱ्या लाईन आहे तिकडं. या बस भरलाय सगळा, पोलिओ झालाय त्याला. लालबागचा राजा.
चालाची गरज नाही, उभा राहिल्यावर डायरेक्ट नेतान पुरं ढकले. काय समजा नाही. पास काढलं, बघू आता पाचशे लाईनला दर्शन होतंय का नाही लवकर. तर आता आलोय मुंबईचा राजा. तर बाहेरचा डेकोरेशन बघा मुंबईच्या राजाचा, बाहेरचाच आहे. आता आतमध्ये पोहोचलो नाही. पब्लिक लईच आहे. तीन वाजलं तरी लई लोक आहेत आता. तर जवळजवळ दोन तास झालं लाईनीला उभा आहो. तर इथं लोकांचं फोटोच चालू आहे. आम्ही आधी पोहोचूच नाही.
पुढे चला, पुढे चला.
फायनली पोहोचलो. तर मित्रांनो दर्शन तर झाला आमचा. वीस रुपयाचा पास काढलेला, कुत्र्यावर का ढकली आणलं आम्हाला सगळ्यांना. तर चला दर्शन झालं फायनली. आता चाललो आम्ही घरी. चला बाय, ब्लॉग इन.